आयुष्यात कधी अंडरडॉग वाटतं का? अंडरडॉग म्हणजे स्वतःला कमी लेखणं. जर वाटत असेल तर ही नेपाळची स्टोरी नक्की ऐका, तुमचं मोटिवेशन डबल होईल. जेव्हा अंडरडॉग टीम जी कोणाच्या स्वप्नामध्येही येत नाही, ती जगातल्या दिग्गज टीमला हरवते. हो, आणि हाच इतिहास घडवला आहे नेपाळने. West Indies the giant team, दोन वर्ल्ड कप जिंकलेले, त्यांना शारजामध्ये नेपाळने धक्का दिला. एक वेळा नाही, तब्बल दोन वेळा. पहिल्या मॅचमध्ये नेपाळने वेस्ट इंडिजला एकोणीस रनांनी हरवलं आणि दुसऱ्या मॅचमध्ये तब्बल त्र्याऐंशी रनांनी ऑल आउट केलं आणि वेस्ट इंडिजला हरवलं देखील. इमॅजिन करा, associate country versus I C C full nation member आणि रिझल्ट Nepal दोन, West Indies झिरो. नेपाळने सिरीजमध्ये लीड केले. मित्रांनो, हेच आहे स्ट्रगल आणि हीच आहे जिद्द. आधी जगाला अंडर एस्टिमेट करायला लावा आणि नंतर असा कमबॅक करा की सगळे म्हणतील, "अरे, ये कैसे पॉसिबल है?" नेपाळने दाखवून दिलं की नाव मोठं असलं तरी काम मोठं करावं लागतं आणि आयुष्यात आपण देखील असंच करायचं. आपल्याला देखील बरेच लोक इग्नोर करतात, काही लोक कमी लेखतात, काही लोक नावं ठेवतात, आपल्या मागे देखील बोलतात, पण आपण आपल्या स्वतःवरती काम मात्र करत राहायचं आणि एक दिवस अशा प्रकारे कमबॅक करायचं की तीच लोक तीच लोक संपूर्ण जग उभं राहून तुमचं कौतुक करेल, तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. Nepal cricket टीमने तर इतिहास घडवला, तुम्ही कधी घडवताय? धन्यवाद.